सावधान, या राशीचे लोक असतात नाजूक हृदयाचे. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये राशीचक्रातील काही राशींबद्दलची माहिती आणलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. या राशींचे लोक नाजूक हृदयाचे असतात, यांच्याशी काळजीपूर्वक बोला. काही लोक असतात ज्यांना छोट्या छोट्या गोष्टी देखील असह्य होतात किंवा मनाला बोचतात. अशा काही राशींचा उल्लेख ज्योतिषशास्त्रात देखील केला आहे, ज्या नाजूक हृदयाच्या मानल्या जातात. पाहूया अशा राशी कोणत्या. तुमच्या आजूबाजूला अशी माणसे नक्कीच असतील ज्यांच्याशी तुम्ही कितीही वाईट बोलला तरी त्यांना काहीच फरक पडत नाही आणि असेही लोक असतील ज्यांना छोट्या छोट्या गोष्टी देखील असह्य होत असतील किंवा मनाला बोचत असेल. जे लोक कमी बोलतात त्यांना राग येतो, पण ते अतिशय संवेदनशील मानले जातात. हे असे लोक आहेत ज्यांचे मन हृदयाचे किंवा मनाचे जास्त ऐकतात. थोडं कटू बोललं की रागाच्या भरात ते दुखवू शकतात. अशा काही राशींचा उल्लेख ज्योतिषशास्त्रात देखील केला आहे, ज्या राशी नाजूक हृदयाच्या मानल्या जातात. पाहूयात अशा राशी कोणत्या आहेत. या राशीचे लोक नाजूक हृदयाचे असतात, यांच्याशी काळजीपूर्वक बोला. यातील पहिली रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांवर बुध ग्रहाचे आधिपत्य असते. ते देखील नाजूक हृदयाचे मानले जातात. त्यांच्या मनात एकाच वेळी अनेक विचार येत राहतात. त्यांना मोकळेपणाने कोणाशीही बोलता येत नाही. या राशीचे लोक स्वतःच्या गोष्टींमध्ये गुदमरत राहतात, त्यामुळे त्यांच्याशी बोलणे अत्यंत काळजीपूर्वक असले पाहिजे. दुसरी रास आहे कर्क रास. कर्क हे जलतत्वाचे लक्षण आहे आणि या राशीचे लोक स्वभावाने अतिशय सौम्य मानले जातात. त्यांना इतरांची काळजी घेण्यात आणि इतरांचे दुःख दूर करण्यात आनंद मिळतो. परंतु कधीकधी तुम्ही त्यांना काही वाईट बोललात किंवा त्यांच्या पाठीमागे तुम्ही त्यांचे वाईट करत आहात आणि हे त्यांना कळले तर त्याचा त्यांना खूप त्रास होतो. जरी या राशीच्या लोकांना इतरांबद्दल खूप लवकर वाईट वाटत असले तरी अशा गोष्टींवर प्रतिक्रिया देण्याऐवजी ते तुमच्यापासून अंतर ठेवण्यास सुरुवात करतात. तिसरी रास आहे कन्या रास. ज्या कन्या राशीच्या लोकांवर बुधाचे अधिपत्य असते ते खूप स्थिर मानले जातात. पण अनेकदा तुम्ही बघू शकता की या राशीचे लोक अनेक लोकांशी मैत्री करत नाहीत. याचं एक कारण म्हणजे सगळ्यांनाच ते आपलं समजत नाही आणि दुसरं म्हणजे त्यांना इतरांच्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल खूप लवकर वाईट वाटतं. मात्र त्यांच्यासोबत ही समस्या सुरुवातीच्या टप्प्यात घडते. जेव्हा ते समोरच्या व्यक्तीला चांगले ओळखतात त्यानंतर ते उघडपणे त्यांच्यासोबत राहतात, मैत्री करतात. पुढची रास आहे मकर रास. शनीच्या मकर राशीच्या लोकांना देखील इतरांच्या वाईट गोष्टी लवकर प्रभावित करतात. परंतु तेच लोक जे त्यांच्या हृदयाच्या जवळ असतात, जे त्यांच्या जवळचे नाहीत, त्यांनी काहीही म्हटले तरी त्यांना फारसा फरक पडत नाही. त्याचबरोबर त्यांचे जवळचे मित्र किंवा नातेवाईक यांच्याशी चुकीचे बोलले तर ते लवकर दुखवले जातात. मात्र वाढत्या वयाबरोबर त्यांची ही सवय बदलू लागते. पुढची रास आहे मीन रास. मीन राशीचे लोक खूप हुशार मानले जातात आणि त्याचवेळी त्यांच्यामध्ये भावनिकतेचाही अतिरेक दिसून येतो. या राशीच्या लोकांना केवळ लोकांबद्दलच नाही तर त्या लोकांचे वागणे देखील दुखावते. त्यामुळे मीन राशीचे लोक जास्त लोकांशी बोलणे टाळतात असे अनेकदा दिसून आले आहे. मात्र या राशीचे लोक ज्यांच्यावर मनापासून प्रेम करतात त्यांच्या बोलण्याने कधीही दुखावले जात नाहीत. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.